मला आज महेंद्र खाटीक सरांनी बोलवलं आणि सांगितलं की वाढदिवस आहे बा, आणि आज त्यांचा वाढदिवस आहे. महेंद्र खाटीक सरांना माझ्या खूप खूप शुभेच्छा सर पहिला प्रथम. आणि पचारे सर त्यांचे पार्टनर आहे, बिझनेस पार्टनर. यांची महालक्ष्मी ग्रुप म्हणून मोठा लेआउट आहे आणि इमानदारीने काम करतात आणि मोठं लेआउट आहे यांचे, खूप मोठे मोठे लेआउट आहे, चांगलं काम करतात. महेंद्र खाटीकबद्दल बोलायचं असलं तर माझा मित्र आहे तो आणि तो मोहप्यात राहतो. मोहप्याच्या लोकांना माझी हे विनंती आहे, महेंद्र खाटीक हा सारखा माणूस हा अध्यक्ष बनला पाहिजे. मी अध्यक्ष म्हणतो मोपा किंवा नगर परिषद मेंबर तर बनवा आणि पहा काही विकास होईल. आणि कोणत्याही पक्षातून उभा राहील तर मी सोबत आहे महेंद्र खाटीकसोबत, एवढंच मी बोलतो. आणि तुम्हाला सांगतो, वाढदिवसा खूप खूप शुभेच्छा. आणि ह्या लोकांना रोजगार देणारी ही महालक्ष्मी ग्रुप आहे. दाखवा सर यांना फोटो.
सर्वांना दाखवा.
ह्या महा हे असे आपल्या गावचे लोक असले जर तर आपण फायदा होते. नाही नागपूरची कंपनी असली एखादी तर नागपूरच्या लोकांनाच भेटते रोजगार, आपल्या गावाचा रोजगार रोजगार भेटत नाही. आणि सरांनी त्यांना तयार केलं. ह्या बीडकर मॅडम आहे, ह्या शाळेत होत्या पहिले नाही, आता त्यांनी स्वतः ह्या बेसवर आल्या आहे की आपला पाय कसं इथं कसं इथे हिंमत वाढते, डेअरिंग वाढते आणि त्यामुळे तुम्ही मोठे व्हाल आणि सर्व लोक सुखी राहा आणि मोठे व्हा, ही ईश्वरचरणी प्रार्थना. नमस्कार, जय हिंद, जय भारत.